श्री समर्थ चौक गणेशोत्सव मंडळ मिरज आपल्या सुवर्ण महोत्सवी वर्षात सादर करीत आहे एक भव्य देखावा.
गिरनार दर्शन. गिरनार दर्शन.
गिरनार म्हणजेच गिरी नारायण भगवान दत्तात्रेयांनी प्रत्यक्ष निवास करण्याचे ठिकाण असा हा गिरनार पर्वत. भगवान दत्तात्रयांनी आपल्या चिरंतन वास्तव्याने सुशोभित केलेले आणि 12,000 वर्षे तपश्चर्या करून सिद्ध केलेला असा हा गिरनार पर्वत आहे, अशी दत्तभक्तांची अनन्य श्रद्धा आहे.
भौगोलिकदृष्ट्या हे परिसर लहान मोठ्या पर्वतांच्या श्रेणींनी वेढलेला आहे. या पर्वतास रेवताचल पर्वत, रैवत, रेवताचल, कुमुद, उज्जयंत असे म्हणून ओळखतात.
थोडे पुढे अंबाजी टूक येते. हे शक्तिपीठ 51 शक्तिपीठांपैकी एक आहे. या ठिकाणी देवी पार्वतीने अंबाच्या रूपात वास्तव्य केले होते. इथे असलेली अंबामातेची मूर्ती भाविकांचे लक्ष वेधून घेते.
इथे प्राचीन जैन मंदिर आहे. हे जैन मंदिर 22वे तीर्थंकर नेमिनाथांचे आहे. नेमिनाथांची काळ्या पाषाणाची अतिशय सुंदर आणि सुबक मूर्ती आहे.
या परिसरात जुना आखाडा, निरंजन आखाडा, आव्हान आखाडा, अग्नी आखाडा असे अनेक आखाडे आहे. लंबे हनुमानासमोर पायवाटेने आत चालत जंगलाच्या दिशेने संत श्री काश्मीरी बापूंचे आश्रम आहे.
डोंगराच्या प्रत्येक पायरीवर आपल्यातील दुर्गुणांना सोडून पुढच्या पायरीवर पाऊल टाकायचे असते. काम, क्रोध, मत्सर अशा सर्व दुर्गुणांचा त्याग करून शेवटच्या पायरी पर्यंत चढायचे असते. गुरुशिखरावर गेलो की एकदम विचारशून्य आणि नमन अवस्था अनुभवता येते. महाराजांना काही मागायचे लक्षातच राहत नाही. फक्त डोळे भरून दर्शन घेण्यातच धन्यता वाटते. अश्रू दाटून येतात. कंठ सद्गदित होतो, अष्टभाव दाटून येतो. फक्त महाराजांच्या चरण पादुका आणि दत्तगुरूंची हसरी मूर्ती दिसत राहते. इथला प्रभावच तसा आहे. ज्याची जशी साधना तसे त्याला अनुभव येतात. उच्च कोटीच्या साधकांना पादुकांवर साक्षात निलमणी सारखी कांती असणाऱ्या आणि चंपाकळी सारख्या कोमल आणि तेजस्वी असे गुरुदेव दत्त महाराजांचे दर्शन होते. मानवी जन्म सार्थकी लागतो.
महाराजांना एक विनंती. गुरु महाराज, आम्ही कधी चुकलो, अडखळलो, वाम पंथाला लागलो तरी तू आम्हाला योग्य मार्गावर आणावेस, अशी दत्तगुरु महाराजांच्या चरणी प्रार्थना.
नवनाथ संप्रदायाच्या गुरु गोरक्षनाथांनी घोर तपश्चर्या केली. त्यांना दत्तगुरूंनी साक्षात्कार दिला. येथे बाजूलाच गोरक्ष अखंड धुनी आहे. ही 5000 वर्षांपासून असलेली दैव दुर्लभ देणगी अशी अखंड धुनी आहे. आजही ती धुनी प्रकट होते. या अग्निरूपानं साक्षात श्री दत्त प्रभू प्रकट होतात. ते कोणत्या ना कोणत्या रूपात इथं येतात.
रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. पुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त, पुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.